न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
30 जून रोजी रविवारी दुपारी लोणावळ्यामध्ये भुशी डॅमच्या बॅकवॉटरमधील धबधब्यावर मोठी दुर्घटना घडली. धबधब्यावर एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली होती. त्यातील तिघांचे मृतदेह सापडले असून दोघांचा शोध सुरू आहे. वाहून गेलेल्या 5 जणांमध्ये 4 अल्पवयीन मुले आहेत. पुण्यातील हडपसर भागातील खान आणि अन्सारी कुटुंबातील 18 सदस्य हे लोणावळा धरणाच्या पाठीमागे असणाऱ्या भुशी धरणावर वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी गेले होते. रात्री उशिरा शोधकार्यात अडथळे येत असल्याने शोधकार्य थांबवले होते. पावसाळा सुरू होताच पुणे आणि परिसरात असणाऱ्या पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी होत आहे. अनेक पर्यटक पर्यटनासाठी डोंगर, दर्या आणि धबधबे असणाऱ्या ठिकाणी जातात. या ठिकाणी धाडस करणे चांगलेच महागात पडते. लोणावळ्यातील भुशी डॅम सध्या ओव्हरफ्लो झाला आहे. त्या ठिकाणी पर्यटकांची चांगलीच गर्दी झाली आहे. रविवारी अन्सारी परिवार भुशी डॅमवर पर्यटनासाठी आला होता. जंगलातून येणाऱ्या बॅकवॉटरमधील धबधब्यावर अन्सारी परिवार पाण्याचा आनंद घेत होता. तेव्हा धबधब्यात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. त्यात 10 जण अडकले होते. त्यापैकी 5 जणांना बाहेर काढण्यात यश आले, तर 5 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. वाहून गेलेल्यामध्ये साहिस्ता लियाकत अन्सारी वय 36, अमिमा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय 13, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय 8 यांचा समावेश आहे. या घटनेत या तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यांचे मृतदेह सापडले आहेत. तसेच अदनान अन्सारी वय 4, मरिया अन्सारी वय 9 या दोघांचा शोध सुरू आहे. लोणावळ्याच्या धबधब्यात वाहून गेलेले अन्सारी आणि सय्यद कुटुंबीय त्या ठिकाणी वर्षाविहार करण्यासाठी आले होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग.